अस्मिताच्या कॅरेक्टरसाठी मी रेड लिपस्टिक लावते. हे सगळं एकता कपूरने इंडस्ट्रीमध्ये आणलंय. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि नुकतीच मी सेटवर पोहोचलेली आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून कळलाच असेल कसला आहे. आज मी सेटवरच रेडी होणार आहे. कशी रेडी होते, काय कपडे घालते, काय सिक्वेन्स आहे, याबद्दल मी हा व्लॉग करते. आणि खूप छोटूसा व्लॉग असणार आहे, फार काही नाही, पण Get ready with me असा मला हा व्लॉग करायचा होता, त्यामुळे त्याचा व्लॉग आहे. आणि नॉर्मलपेक्षा माझं असं झालं की जरा अस्मिता आहे कॅरेक्टर कसं रेडी होतं किंवा आम्ही कसे सगळं मॅनेज करत करत रेडी होतो, कसं आम्ही शूटिंग करतो हे तुम्हाला दाखवलं पाहिजे किंवा दाखवता आलं तर किती मजा येईल, म्हणून मग मी म्हटलं की हा व्लॉग करूया. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि हा व्लॉग फक्त रेडी होण्याचा आहे, पण खूप गमतीशीर आहे, कारण की आम्ही कशी धमाल करतो आमच्या मेकअप रूममध्ये हे पण तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. तर मी मेकअप रूममध्ये जाते. मामा कॉफी द्या ना, कॉफी. <laughs> तर आज माझा मेकअप रूम हा आहे आणि आज मी तो शेअर करते. सुमन, मी आणि साक्षी असं नाव आहे, पण आज साक्षी नाही आहे, आम्ही दोघीच आहोत. तर हा आज माझा मेकअप रूम आहे आणि आता मी मेकअप रूममध्ये आज जातीये. बघूया कोण कोण आहे, कसे कसे कोण रेडी होत आहे.
Hi, good morning.
Good morning. Vlog करते मी Get ready with me चा. तर मी म्हटलं कोण कोण आहे मेकअप रूम मध्ये, कसं आहे दाखवावं.
Hi, good morning.
good Morning. ही संजना आहे आणि सुमन.
Hi.
सुमनला तर तुम्ही ओळखता, म्हणजे श्रद्धाताई. तर
मला पण ओळखत असेल, गेल्या ब्लॉग मध्ये मी दिसले होते.
तू दिसल्या मोठ्या ब्लॉग मध्ये. हा राईट राईट राईट, त्याच्यामध्ये तू होतीस.
तू मेकअपचं सांगत होतीस ना त्याच्यामध्ये.
आणि ये है धनंजयजी, गुड मॉर्निंग. आणि आता रेडी व्हायला घेते मी पण. तर आता दादांनी कॉफी आणून दिलेली आहे मला आणि माझे आजचे आउटफिट मी तुम्हाला दाखवते, कारण की Get ready with me आहे. तर हा एक आहे जो तुम्ही ऑलरेडी पाहिलेला आहे, नवीन काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि सध्या जो प्रोमो रन होतोय त्याच्यामध्ये जो व्हाईट कलरचा ड्रेस आहे तो हा आहे. तो घालताना मी तुम्हाला दाखवते, म्हणजे घालून झाल्यावर दाखवते रेडी होताना. पण आधी मी काय करते तर मेकअप करते. तर मेकअप करायला आपण सुरुवात करूया. मेकअपचा व्लॉग मी केलेला आहे, कोणते प्रॉडक्ट वापरते सगळं मी सांगितलेलं आहे, पण तरीही आत्ता मेकअप कशी करते मी हे दाखवते. मी प्रॉडक्ट्सबद्दल काही इन्फॉर्मेशन सांगणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही तो व्लॉग जाऊन नक्की बघा. तर सुरू करते मी. इथे संजना श्रद्धाताईला ऑलरेडी रेडी करतेय, तर मी पटापटा आता हात हलवते, मला फक्त जाऊ देशील.
आता जनरली मी मेकअप करता करता एका साईडला ब्रेकफास्ट करते, पण आज थोडा उशिराचा कॉल टाईम असल्यामुळे मी घरूनच ब्रेकफास्ट करून आले होते. पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा पण नाश्ता आम्हाला सेटवरच मिळतो, कारण की आम्हाला 13 तासाची शिफ्ट असते आणि त्याच्या आधी साधारण 1 तास घरून निघायला लागतो आणि घरी पोचायला 1 तास लागतो. त्यामुळे साधारण 15 तास आम्हाला कॅल्क्युलेटिव्ह द्यायला लागतात शूटिंगसाठी. पण आता मला इतकी सवय झाली आहे की सेटवरच मला ब्रेकफास्ट करावासा वाटतो, घरी असल्यावर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. असो, आता मी रेडी व्हायला घेते. त्यासाठी मी आधीच स्किन प्रिपेअर करून घेते, म्हणजे त्याच्यावर मला व्यवस्थित मेकअप करता येईल. त्यासाठी मी लावते मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लोशन आणि प्रायमर. या सगळ्याचा एक व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे माझ्या यूट्यूब व्लॉगवर, तो नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी डिटेल मेकअप कसा करायचा हेही सांगितलं आहे आणि 500 रुपयाच्या आत कोणते प्रॉडक्ट्स वापरता येतील हेही सांगितलेलं आहे. आणि सध्या कंटिन्युअसली शूट चालू असल्यामुळे मला झोपच मिळत नाही आहे आणि त्यामुळे सध्या डार्क सर्कल्स जास्त दिसत आहेत, पण ते कव्हर करण्यासाठी मी व्यवस्थित कन्सिलर लावून घेते, म्हणजे मग बेस लावल्यानंतर डार्क सर्कल्स दिसायला नाही. आणि मग मी आय शॅडो पण अशीच ठेवते की जी माझ्या कोणत्याही कॉस्ट्युमला मॅच होऊ, कारण की दिवसाभरात कधी कधी आम्हाला एकच कॉस्ट्युम असतो किंवा 4 कॉस्ट्युम बदलायला लागतात, मग त्याप्रमाणे प्रत्येक वेळेस आय शॅडो बदलायची असेल तर खूप कष्ट घ्यायला लागतील. अस्मितासाठी मी खूप साधा सिंपल मेकअप ठेवते, कारण की मी ऑलरेडी फेअर आहे आणि त्यामध्ये मी जास्त बेस करून उपयोग नाही, नाहीतर माझा मेकअप गॉडी दिसू शकतो. असं मी मेकअप करता करता एका साईडला ब्रेकफास्टही करून घेते आणि माझे हेअरही होतात. पण आत्ता श्रद्धाताईचे हेअर चालू असल्यामुळे माझे हेअर आत्ता झाले नाही, थोड्या वेळाने झालेत. पण मग मी लगेच चेंज करून सीन करून आले आणि मग केली आजच्या व्लॉगला सुरुवात. आता मी बाहेर आली आहे, कारण की आत्ता बाकीच्या पण आर्टिस्ट रेडी होत आहेत. बाकीचे आर्टिस्ट म्हणजे श्रद्धाताईच रेडी होतीये, त्यामुळे तिला डिस्टर्ब होईल असं मला काही करायचं नव्हतं. पण आता Get ready with me मध्ये मी काय काय केलं हे तुम्हाला सांगते, कारण की खूप घाई असते आणि सकाळच्या वेळेला खूप लोक एकत्र काम करत असतात. तर असा हा मेकअप मी केलेला आहे जो आत्ता साधा आहे. तुम्ही जर माहिती असेल तुम्हाला तर अस्मिताच्या कॅरेक्टरसाठी मी रेड लिपस्टिक लावते, पण आज मी पिंक लिपस्टिक लावली आहे, कारण की आत्ता सध्या जो सिक्वेन्स चालू आहे तो तुम्ही बघतच असाल, महा एपिसोडमध्ये पाहिलाच असेल किंवा प्रोमोमध्ये पाहिला असेल की आमच्या सगळ्यांचेच आउटफिट हे पांढरे आहेत, कारण की प्रतिमा आत्याची डेड बॉडी सापडते असं आम्हाला कळतं आणि मग म्हणून मग आम्ही सगळे तिच्या फ्युनरलसाठी जातो. तर असा माझा आउटफिट आहे आणि छान आहे, ऑफ व्हाईट आहे आणि त्याच्यावर मी ही पांढरी ओढणी घेतली आहे, कारण की जनरली अस्मिता या कॅरेक्टरला ओढणी देतच नाहीत किंवा आम्ही घेतच नाही, कारण की माझे क्लोज नेक असतात. पण हा ड्रेस थोडासा फिटिंगला व्यवस्थितच होता, पूर्ण होता, तुम्ही बघत असाल तर मला असं झालं की आपण जरा फ्युनरलला चाललोय किंवा अशा सॅड मोमेंट्समध्ये जरा छान डेक्टअप असलं पाहिजे किंवा काही डेक्टअपपेक्षा व्यवस्थित दिसलं पाहिजे, म्हणून आम्ही एक छान अशी ओढणी घेतलेली, साधी सिंपल पांढरी ओढणी आणि नेहमीप्रमाणे खाली तर व्हाईट लेगिंग्स आहेत. तर असा माझा आउटफिट आहे ह्या सिक्वेन्ससाठी. तर असं सगळ्यांचेच वेगवेगळे आउटफिट आहे. पूर्णाजी पण नॉर्मलपेक्षा जरा कमी मेकअप आणि कमी काय म्हणतात ऑफ व्हाईट साडी, कमी ज्वेलरी, प्रिया पण सेम, सायली पण सेम किंवा अर्जुनही सेम. तर असे आम्ही सगळे खूप साधे सिंपल आणि छान येत छान, कारण की टेलिव्हिजनला आम्हाला व्यवस्थितच मेकअप आणि हेअर आणि असं सगळं दाखवायला लागतं, त्याशिवाय ते प्रेझेंटेबल दिसणार नाही. तुम्ही माझ्या इतर व्लॉग्समध्ये बघत असाल, मी घरात असते तेव्हा अगदी साधी सिंपल आणि केस वर बांधलेले, मेकअप नाही, काजळ नाही, पण याच्यामध्ये हे टेलिव्हिजन आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये असं छान डेक्टअप दिसायलाच लागतं. किंवा ते स्क्रीनवर मग जर आम्ही असे विदाऊट मेकअप किंवा विदाऊट हेअर व्यवस्थित जर आलो तर ते थोडंसं घाण दिसू शकतं. घाण इन the sense आम्ही आजारी वाटू शकतो किंवा लाईट्समुळे ना खूप घाम येतो, तर तो टचअप करायला सारखं मग काय पॅचेस दिसू शकतात. त्यामुळे असा इवन आणि छान असा डेक्टअप मेकअप करणं खूप गरजेचं आहे. आजकाल तर काय बरं हिंदीमध्ये तर प्रॉपर ज्वेलरी बिलरी प्रॉपर आणि काय बरं साड्या, भरजरी साड्या असं सगळं असतं. तरीही मराठीमध्ये खूप सेन्सेबल ड्रेसिंग केलं जातं, म्हणजे ॲज काय म्हणतात इव्हेंटनुसार ड्रेसिंग केलं जातं. वेरॅज हिंदीमध्ये थोडं गॉडी असतं. आणि हे सगळं एकता कपूरने <laughs> इंडस्ट्रीमध्ये आणलं आहे, बालाजीने, आणि तिनेच इंडस्ट्री, television industry actually वर आणली. Thank you so much. त्यांच्यामुळे आपल्यासारख्या किंवा माझ्यासारख्या लोकांना रोजगार मिळतो किंवा खूप लोकं इंडस्ट्रीमध्ये काम करू शकतात. तर त्यामुळेच आपल्याला ते बघायला खूप छान वाटतं आणि आपल्याला खरं खरं वाटतं की आता अस्मिता हे कॅरेक्टर खरंच असं करत असेल का, पण रिअल लाईफमध्ये मी तशी वागत नाही किंवा आमचं असं काही नसतं. तर ते खरं वाटण्यासाठी कॉस्ट्यूम आणि मेकअप याचा खूप मदत होते. तर असा आजचा आउटफिट आहे माझा हा, आणि दुसरा आहे तो चेंज केल्यानंतर मी तुम्हाला बाकीचं सगळं सांगते. आता मी मगाशी जसं म्हटलं होतं त्याप्रमाणे आता दुसरा कॉस्ट्यूम चेंज आहे मला, जो आहे टटडा. तर Get ready with me मध्ये आता हा दुसरा कॉस्ट्यूम घालतीये मी आणि ह्याच्यावर आता सीन होणार आहे. तर तो कॉस्ट्यूम झाल्यानंतर मी दाखवते की कशी ज्वेलरी आणि याच्यावर काय काय अजून ॲसेसरीज मी घालते. आधी चेंज करून घेते. तर आता केस सोडणार आहे मी, पण सीन सुरू होण्याच्या आधी मला एक सांगायचं आहे की आम्हाला ज्वेलरी नाही चेंज करायला सांगितली आहे, त्यामुळे माझं घड्याळ, माझे कानातले, हे कडं, सॉरी <laughs> हे कडं आणि मंगळसूत्र हे तसंच कंटिन्यू ठेवायचं, त्यामुळे मला काही दुसऱ्या ॲसेसरीज घालता येणार नाही आहेत. पण कुर्ता तर मी असा घातलेला आहे आणि छान छान दिसतोय तो. हा तुम्ही पाहिलेला आहे ठरलं तर मग मध्ये, हा काही नवीन कुर्ता नाही आहे, पण कॉस्ट्युम चेंजमध्ये आता हा कुर्ता घातलेला आहे मी. आणि हा कुर्ता मला फेवरेट आहे कारण की हा मला व्यवस्थित फिटिंगला होतो. मगाशच्या कुर्त्यासारखा हा कुठूनही टाईट वगैरे नव्हतं, त्यामुळे याच्यावर ओढणी घ्यायची मला गरज पडत नाही. आणि हा अस्मिताचा स्पेशल म्हणजे जे चिकनकारी कुर्ते आहेत त्यातला हा एक कुर्ता आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल पूर्ण सिरियलमध्ये मला सगळे चिकनकारीचेच कुर्ते आहेत. ते माझे घरातून पर्सनल आणत नाही मी, हे घरातले कपडे नसतात, म्हणजे मी घरून आणलेले कपडे नसतात. याच्यासाठी आमची कॉस्ट्यूम डिझायनर असते, वैशाली ताई आहे जी कॉस्ट्यूम डिझायनर, तर ती आम्हाला हे सगळे कपडे पाठवते. याचे आम्हाला पैसे द्यायला लागत नाही, याचे पैसे प्रोड्युसरच देतात. हे सगळं आम्हाला इथे येऊन ते रेडी करतात, ते त्यांचं त्यांचं असतं, इथे येऊन आम्हाला फक्त अभिनय करायचा असतो. त्यामुळे Get ready with me makeup हा मी माझा वापरते, तो आम्हाला जनरली सेटवर मिळतो करून, पण मला स्किन इन्फेक्शन होऊ नये म्हणून मी माझा माझा मेकअप वापरते, कारण की माझी स्किन ऑइली आहे आणि कपडे पण आम्हाला इथेच देतात. हे कपडे माझ्यासाठी अलॉटेडच आहेत आणि हे फक्त मीच वापरते, पण माझ्यासाठी स्टायलिंग हे सगळं चिकनकारी कुर्त्यांचं आहे. सो असे आत्ता कपडे येत आहेत मला आणि अशी मी रेडी होतीये प्रत्येक सीनसाठी. तर आता सीन सुरू होणार आहे, पण मला हेच सांगायचं होतं की असं या कंडिशनमध्ये आम्ही काम करतो, तिथे लाईटिंग चालू आहे आणि आता मी आता जाते सीन करायला, कारण की कधीही मला बोलवतील. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला प्लीज सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अशाच गमती जमती मी आणत राहणार आहे तुमच्यापर्यंत. आणि कसा वाटला आजचा माझा ब्लॉग तेही नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.